नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन अशा रोमॅन्टिक लव्ह स्टोरीमध्ये. तर मग चला सुरुवात करूयात आजच्या या भागाला. सकाळचे 8:30 वाजून गेले तरी आतिश काही टेरेसवरून झोपून उठला नव्हता. इतक्यात त्याला कोणीतरी येऊन ढकललं तसा तो खाली पडला. आई आई ग, कुणाचा जीव जातो यार, झोपलेलं पाहवत नाही का? आतिश चिडत उठत म्हणाला. ओ राजे, ऊन डोक्यावर आले तरी अजून तुम्ही घोरताय? जा खाली, आई तुझी वाट पाहते, अमोघ म्हणाला. काय म्हणालास? आई माझी वाट पाहते? ओ शिट, मी कस काय विसरून गेलो यार. आतिशनं पिलो काउचवरती फेकला आणि पळतच खाली निघून आला. तो खाली आला तेव्हा रमा मिथिलाला काहीतरी सांगत होत्या. गुड मॉर्निंग आई, तुम्हाला बोलावलेस? आतिश धापा टाकत रमांसमोर येऊन उभा राहिला. हो, अरे हळद उतरणी आहे ना कुशलची, उद्या पूजा पण आहे आतिश, सगळी तयारी बाकी आहे रे आणि तू घोरत पडलायस, रमा म्हणाल्या. आई काय यार, तू माझा सगळा मूड घालवून टाकलास, आतिश चेहरा पाडत म्हणाला. आता मी काय केलं? रमानं न कळून विचारलं. असं कसं म्हणतेस? तू विसरलीस का मी काल तुला काय सांगितलं होतं ते? आई प्लीज ना यार, तू आत्याशी बोललीस का? नाहीतर थांब, मीच विचारतो तिला. आतिश उत्साहातच आत्याला भेटायला निघाला. आतिश आहे तिथेच थांब, रमा म्हणाल्या. आई, तो चेहरा पाडत त्यांच्याकडे पाहू लागला. त्यांनी त्याचा हात धरला आणि बाजूला घेऊन आल्या. उगाच मूर्खपणा करू नकोस आतिश, ती मुलगी वयानं मोठी आहे तुझ्यापेक्षा, रमा म्हणाल्या. मग काय झालं आई? अगं कुठल्या जमान्यात वावरतेस तू? सचिन तेंडुलकर, अभिषेक बच्चन, विकी कौशल यांच्या बायका पण त्यांच्यापेक्षा मोठ्या आहेत. त्यांचं काही अडलं का? तर माझं काय अडणार आहे, आतिश म्हणाला. आतिश एवढंच नाही तर तिचं दोनदा लग्न मोडले, रमा म्हणाल्या. अरे मग बरंच आहे की, ती जर मोडली नसती तर आज क्रिशास माझ्यासमोर सिंगल असती का? आई नको ना बहाणे शोधूस, मला क्रिशा मनापासून आवडली. तिचे लग्न मोडले म्हणजे तिची चूक असावी, तिच्यात प्रॉब्लेम असेल असं नाही ना? आतिश रमांना समजावत म्हणाला. तुला जे वाटतंय ते प्रेम नाही, आकर्षण असू शकतं आतिश, रमा त्याला समजावत म्हणाल्या. असेल आई, पण तिच्यासोबत राहून पडेल ना तिच्या प्रेमात. तसंही अरेंज मॅरेज केल्यावर स्वीकारतात ना दोघे एकमेकांना. इथे फक्त मला पहिल्या नजरेत आवडून गेले बस एवढंच. आई, माझ्यासाठी तू एवढंही नाही करणार का? आतिश चेहरा पाडत म्हणाला.
का हट्टाला पेटलायस तू आतिश? तुला हा सगळा पोरखेळ वाटतो का रे? असं पाहिल्यावरती प्रेमात पडायला पिक्चर नाही, खरं आयुष्य आहे, रमा वैतागून म्हणाल्या. माहिती आहे मला, एक वेळ पिक्चरचा सेकंड पार्ट काढून लाईफ पार्टनर चेंज करता येतो, परंतु आयुष्यात नाही. नाही, मला क्रिशा आवडली आहे ग. या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून तू फक्त क्रिशाकडे पाहना, किती निरागस वाटते ती, आतिश म्हणाला. मी घरच्यांशी बोलून घेईन आणि मग ठरवेन. तू जरा तुझ्या उत्साहाला आवर घाल, रमा विषय थांबवण्यासाठी म्हणाल्या. मी लग्न केलं तर तिच्याशीच करेल. मला ती खरंच खूप आवडली आहे. चल मी जातो, मला काम आहेत, आतिश रूममध्ये जात म्हणाला. हळद उतरणीचे गेम अगदी उत्साहामध्ये पार पडले. क्रिशा कृतिकाला चेअर करायला तिथे थांबून होती, तर आतिश तिला पाहायला. पार लट्टू झाला होता तो तिच्यावर. त्याला एकदा तरी तिच्याशी बोलायचं होतं. तिला फोन आला म्हणून ती आत निघून आली. आतिशही तिच्या मागे मागे आत निघून आला. हॉस्पिटलमधून फोन होता. ती 5-1 मिनिटं फोनवर बोलली आणि मागे वळाली आणि आतिशला धडकली. तुम्ही? तिनं आश्चर्यानं विचारलं. हाय, I am Atish, तो स्माईल करत म्हणाला. मग मी काय करू? क्रिशानं रागात विचारलं आणि बाहेर जायला निघाली. क्रिशा लिसन, आतिशनं तिला हाक मारली. काय आहे? तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि मागे वळाली. काही बोलायचं का तुम्हाला? असेल तर बोलून घ्या, पण हे असं मला स्टेअर करणं थांबवा. इरिटेट झाली मी तुमच्या वागण्याने. मिस्टर, मी तुम्हाला आयरीगरी मुलगी वाटले का की तुम्ही फ्लर्ट कराल आणि मी लाईन देईल? गैरसमज आहे तुमचा. विनाकारण चान्स मारायचा प्रयत्न करू नका, त्यानं काही साध्य होणार नाही, ती चिडत म्हणाली. हे क्रिशा, लिसन ना, सॉरी तुला त्रास दिला. ॲक्च्युली मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. तू समजतेस तसं नाही. मी मवाली बनून तुझ्या पाठीमागे फिरत नाही आहे. मला तुला त्रास नाही द्यायचा, पण मला तुला काहीतरी विचारायचं आहे, आतिश म्हणाला. विचारा, क्रिशा वैतागून म्हणाली. I like you. तू मला पाहता क्षणी आवडलीस क्रिशा. माझ्याशी फ्रेंडशिप करशील? आतिश अतिशय भेदडकपणे म्हणाला. माझ्याकडे तुमच्यावर खर्च करायला बिलकुल वेळ नाही, त्यामुळे माझ्यापासून लांब राहा, ती त्याला बजावत म्हणाली आणि पाय आपटत बाहेर निघून गेली. यार क्रिशा, किती प्रेमानं विचारलं होतं मी तुला. कोई बात नहीं, अब हम सीधे शादी का प्रपोजल लेके आएंगे आपके घर, आतिश गालातल्या गालात हसत म्हणाला आणि बाहेर निघून आला. हळद उतरणीचा प्रोग्राम अगदी दणक्यात पार पडला. काही नातेवाईक त्या संध्याकाळीच परत गेले तर काही पूजा झाल्यावर जाणार होते.
आतिश मात्र क्रिशामय झाला होता. तिला ऑकवर्ड वाटू नये म्हणून तो शक्यतो तिच्या समोरून येणं टाळायचा, पण आडून आडून त्याची नजर तिच्या भोवती भिरभिरत होती. तिच्या नाजूक हालचाली निहाळण्यामध्ये तो गुंग होत होता. रात्रीचं जेवण आवरून ज्येष्ठ मंडळी दुसऱ्या दिवशीच्या तयारीवरती बोलण्यामध्ये गुंतली होती. नेमकंच तेव्हा रमाने आतिशचा विषय घेतला. वंस, आतिश हट्टाला पेटलाय, म्हणतो तिच्याशीच लग्न करायचंय. अहो तुम्ही तरी एकदा त्याच्याशी बोलून घ्या, रमा म्हणाल्या. वहिनी, तिच्याबद्दल खरं काय ते मी तुला सांगितलंय. कुशल म्हणतो की ती खूप चांगली मुलगी आहे, पण लग्न मोडण्याचं कारण अजून तरी समजलं नाही. पण ती त्याच्यापेक्षा मोठी आहे एवढं मात्र खरं. मला तर ती मॅच्युअर वाटली. काल आल्यापासून पाहते मी, तिच्या वागण्यात काही प्रॉब्लेम मला वाटत नाही. पण प्रश्न तोच की नक्की काय कारण असावं लग्न मोडण्याचं, सरिता म्हणाल्या. आपण कृतिकाला विचारूयात की ती सांगेल की, रमा म्हणाल्या. आई, मी काढली माहिती तिची. मला असं समजलंय की पहिल्या पार्टीमधल्या मुलाला नंतर एक दुसरी मुलगी आवडली म्हणून त्यानं हिला नकार दिला. तर दुसऱ्याचं असं होतं की त्याला मॉडर्न मुलगी हवी होती आणि केवळ घरचे म्हणाले म्हणून तो लग्नाला तयार झाला होता, अमोघ म्हणाला. ओह, मग आता काय करायचं, रमा म्हणाल्या. थोडे दिवस जाऊ दे, मग ठरवू. ती उद्या गेली की मग हा आपोआप शांत होईल, मनोहर म्हणाले. चालेल, पाहूया काय होतंय, रमा दीर्घ श्वास घेत म्हणाल्या. क्रिशाचा विषय बाजूला सारत ते पूजेच्या तयारीवरती बोलण्यामध्ये गुंतून गेले. तर मग मित्रांनो, आता आपला हा हिरो खरंच क्रिशाचा विषय डोक्यातनं काढून टाकेल का, की अजूनच पेटेल? पाहूयात काय होतंय ते. I hope तुम्हाला ही स्टोरी नक्कीच आवडत असेल. जर आवडत असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.